India News 21 media परिवारामध्ये मी शुभांगी देशपांडे आपलं स्वागत करते. तेजांकीत प्रदर्शनी व विक्री उपक्रमाला महाडकरांचा उदंड प्रतिसाद. Rotary club of Raigad fort, charming महिला ग्रुप, रोटरी प्रतिष्ठानतर्फे 11 आणि 12 ऑक्टोबर असे 2 दिवसांचे तेजांकित या दीपावली साहित्य प्रदर्शन व विक्री या अभिनव उपक्रमाचे आयोजन महाड येथील वीरेश्वर मंदिर हॉल येथे करण्यात आले. या प्रदर्शनीचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री रिचा जोशी यांच्या शुभहस्ते झाले. दरम्यान लघु उद्योजकांसह चोखंदळ ग्राहकांनी सुद्धा या अभिनव प्रदर्शनीला उत्तम असा प्रतिसाद दिला. या प्रदर्शनात दिवाळी फराळ, रांगोळी, कंदील, पणत्या, धूप, कापूर, readymade dress material, Diwali special साड्या, लेडीज टी शर्ट, टॉप, सुगंधी अत्तरे, इमिटेशन ज्वेलरी आणि बरंच काही, हे सगळं किफायतशीर दरामध्ये आणि तेही एकाच छताखाली ग्राहकांसाठी उपलब्ध केल्याने ग्राहकांची देखील खरेदीसाठी मोठी गर्दी ओसंडली आहे. सौंदर्य, सभ्यता आणि प्रतिभेचा सुंदर संगम म्हणजे रिचा जोशी.
फॉर्मल स्पीच काय तयार करून नाही आली आहे, पण मला खूप जास्त मस्त वाटतंय. ऑनेस्टली खरं खूप चांगलं वाटतंय. तुम्ही खूप सगळ्यांनी माझी स्तुती केली आहे, खूप जास्त, म्हणजे खूपच जास्त मला चांगले कॉम्प्लिमेंट्स दिलेत, त्याच्यासाठी खूप खूप thank you. मला खूप जास्त स्पेशल फील होतं आहे तुमच्या सगळ्यांमुळे. आणि नुसतं म्हणजे एक इव्हेंट अटेंड करायचा ह्या हिशोबाने मी नाही आलेली आहे. मला आपण सगळे महाडकर आहोत म्हणून मी आलेली आहे. आणि तुम्ही सगळे चार्मिंग महिला मंडळ ग्रुप जे आहे त्यांनी खूप जास्त एकमेकांना मदत केली आहे, सर्वांना मदत केली आहे, हे मला आत्ता समजतं आहे. म्हणून तर अजून मला जास्त एकदम मी खुश आहे की मला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या आहेत आणि मी हा अटेंड करू शकले इव्हेंट. आणि एकमेकांना इन्स्पिरेशन एक होतं आहे सगळ्यांसाठी, आपल्या सगळ्या महिलांसाठी.
अभिनेत्री रिचा जोशीच्या व्यक्तिमत्वातील सादगी आणि प्रेरणादायी उपस्थितीने तेजांकित प्रदर्शनी उजळून निघाली. स्वयंसिद्ध उद्योजकांच्या स्टॉलला रिचाने भेट देऊन त्यांचा उत्साह वाढविला. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.